हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आता मी कपडे वगैरे घातले, ते तयार झाले, तर मी चालले आहे दादरला शॉपिंग करायचे. तर यांनी पैसे दिले सकाळी सकाळी मला, शॉपिंग करून ये, तुला काय करायचे ते. ॲक्च्युली खूप दिवसापासून मला गाऊन वगैरे घ्यायचे होते, मॅक्शा वगैरे घ्यायच्या होत्या. मग ह्यांना मी बोललेली की घ्यायच्यात घ्यायच्यात म्हणून, तर आज उद्या आज उद्या करत करत ते जायला भेटलंच नाही. मग आज यांनी पैसे दिलेत मला, तो जा काय घ्यायचं घे, काय करायचं कर म्हणून. मग म्हटलं की चला आता जाते मस्तपैकी दादरला. तर एक मैत्रीण आहे, तर काम वगैरे झालं आहे सगळं. ह्यांनाच घेऊन जाणार होते, पण यांना काय टाईम नाही आहे, तर पर्स वगैरे घेतली, आता निघते. तर ती मैत्रिणी येते, तिला म्हटलं खाली आलीस की फोन कर, मग मी येते खाली. हां, तर मग मी येते म्हटलं खाली, कारण ती बाजूच्या बिल्डिंगमध्ये राहते ना आणि मी इकडे राहते. काय आहे ग हे? खोल.
बस तिकीट्स आहे.
अच्छा हां, हे इथे जन्मपत्रिकाचं हे तन्मय आरोहीला शांती होती, ते बामणाने लिहून दिलेलं. मी असंच पर्समध्ये ठेवलं ना, आता बघते तुम्हाला काय आहे ते शांतीचं आहे ह्याच्या, तनिष्काच्या आणि आरोहीच्या, तर तिघांना शांती आहे. तर आता ती करायची आहे, तर बघूया त्याला मुहूर्त कधी लागते ते.
मुहूर्त तर गावी घालायला लागणार ना.
केलं का? इथं पण करू शकतो गावीच का.
अच्छा.
तर चला, पैसे वगैरे ठेवले पर्समध्ये.
मम्मा, मला तो सँडल पण आला तसले कार्गो सारखे, कार्गो नाही, कार्गो पॅन्ट सारखे नाही.
क्रॉस क्रॉस.
क्रॉक्स.
ठेव. चला मग दादरला खूप दिवसानंतर चालले मी. तसं तर काय ना काय मागवत राहतेच मी, पण शॉपिंग म्हटलं की एकदम आनंद होतो.
दाखवू.
ओके.
दाखवू.
हिने किती नकाल, ती डुप्लिकेट नका लावले, त्याने मला अजिबात नाही आवडत आणि तिने तेच केले, सगळे घाण करून टाकलेत नका.
फक्त चिपकोले आहेत, अजून काय चिपकोले म्हणजे फेविकॉल.
माझे बघा.
तर काम वगैरे झालं आता, जेवण पण झालं. केस ओलेत म्हणून असे ठेवलेत, आता हे सुकणार पण नाहीत, मला असंच जावं लागेल. आणि आभाळ एवढं आलं ना बाहेर की विचारूच नका.
हा, ते छत्री घेऊन जा मम्मा, काय पण करा.
आभाळ लय आले बाहेर, तर ती छत्री वगैरे घेऊन जावं लागेल.
मोठी छत्री घेऊन जा.
तन्मय, तिथले केस उचल ना, केस गळायला लागलेत रे देवा. हे काय इथं इथं? हां.
कोणाकोणाचे ते?
इकडे तिथं पण आहे. हा.
कोणाकोणाचे ते एवढे?
चला मग दादर, पाऊस आला तर मग सगळी शॉपिंग पण राहायची, गाऊन पण घ्यायचेत मला आणि रोज वापरायला ना मला पॅन्टी नाही आहेत, तर पॅन्टी पण घ्यायच्यात रोज वापरायला, टी शर्ट घ्यायचे घेतलेत तर, आणि तनिष्काला सँडल चप्पल वगैरे काय घ्यायचं ते घ्यायचं आहे.
आणि क्रॉक्स
हां, क्रॉक्स.
नाही तर सँडल घेशील. असं किती वाढला.
चला जाऊया. तिला तर फोन करते, आली आहे की नाही काय माहीत, खाली अजून तयार होते बोलली होती मी फोन केल्यावर. 4:30ला जायचं ठरलेलं, पण आता लवकरच जातोय आम्ही, म्हणजे चारच वाजले आता, निघूपर्यंत 4:30 वाजतात. बसने जायचं आहे, बसमध्ये बसेपर्यंत नाही नाही म्हटलं तरी 4:30 4:45 जातीलच, आणि घरी यायला 7 7:30 8 तरी वाजतील असं.
बस यायला.
तर आता अगोदर जाते. आणि बघा इथं पिंपल्स आला एवढा मोठा, बापरे, एक एक पण नव्हता आणि एक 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 यायला लागलं, कळत नाही कसे आणि यायला.
हो हो अय्या
अय्या कसा आला आला. काय दाखवू तुला? हा आलो आम्ही दादरला, आता बसमधून आलो. ही माझी मैत्रीण. चलो दिवशी आम्ही आलेलो, दादर बंद होतं, आज चालू आहे. लहान मुलींचे कपडे तिथे.
साइज लेना है ना उसमें 28 ही है।
वो आगे जो रेड कलर है वो नहीं है.
ते पॅन्ट चेंज करायची होती आणि तिला, तर ते पॅन्ट वगैरे चेंज केली. निघालो जातो बस. झालं सगळं घेऊन वगैरे. काय काय जास्त काय घेतलं ना, हे घ्यायचं होतं ते घ्यायचं होतं, घेतलं तर काहीच नाही. <laughs> पण गर्दीच एवढी. तर आत्ता आले मी दादरवरून घरी आणि खूप सगळी गर्दी होती आज. जास्त गर्दी असल्यामुळे तनिष्काला मी दाखव का तुझा तनू. तन्मय आमचा फुगला कारण मी त्याला काय आणलं नाही. तो बोललेला मला मम्मी पॅन्ट शर्ट आण म्हणून. तर हे बोलले मला की आपण जेव्हा जाऊ नंतर तेव्हा त्याला घेऊया, तुला काय घ्यायचं ते घे आता. आणि ह्याचं माप वगैरे पण नव्हतं मी घेऊन गेले, त्याच्यामुळे मला काय समजलं नाही आणि म्हणून मी काय घेतलं नाही. हा लगेच फुगला बाबा मी आल्या आल्या मला काहीच आणलं नाही. दीदीला क्रॉक्स आणले, तनिष्काला हे आणलं.
मी तर मागे.
पकड तन्मय तिथे. हे बघा हे आणलं तनिष्काला क्रॉक्स, कारण तिला बरेच दिवस झाले घ्यायचे होते आणि मी पण तिला मागच्या वेळेसच बघितले होते पण ते घेतले नाही मी. हे ठेव. आणि मी गाऊन घेतलेत मला दोन मॅक्सच्या. तर अरे दे ग ते इकडं. तर गाऊन मला चांगले भेटले अल्फाईनचे, दोन गाऊन घेतले आणि एक पॅन्ट घेतली. बाकी मी मला काहीच घेतलं नाही. आणि हे लिप बाम जो आहे ना तर मी ऑनलाईन मागवला जातो. ऑनलाईन आजच आला. मी खाली जायला आणि लिप बाम यायला मग ते मी खालीच घेतला. हा गाऊन आण ना तिथले मॅक्स आण ना.
कुठे?
हे अगरबत्ती आणली देवासाठी, सुगंध छान आहे याचा म्हणून मग ही घेतली.
ह्याच्यात आहे.
ही पॅन्ट घेतली आणि हे बघा हे गाऊन घेतलं. ही मॅक्सी घेतली. हा एक कलर घेतला आणि हा एक कलर घेतला. अल्फाईनचे घेतले दोन मॅक्सच्या. तर मला खूप दिवसापासून गाऊन घ्यायचे होते, तर आज उद्या आज उद्या आज उद्या करत करत मग आज त्याला म्हटलं मग आज टाईम पण होता आज आणि मग गेली घेतल्या. तर छान वाटलं मला ह्या अल्फाईनचा. ह्याचा कपडा एवढा छान आहे ना, सॉफ्ट आहे एकदम. तर अजून एक घ्यायची अशी मला, तर आता बघू कधी घेईल ते. पण तर मला कसं सगळे सारखेच कलर वाटायले म्हणून मी घेतला ना, तर अजून तीन घ्यायचे होते, मग सगळे सारखेच वाटायले म्हणून मग ती दुसरी घेतलीच नाही मी, म्हटलं राहू दे म्हणून ह्या दोनच घेतल्या मग.
सॉफ्ट आहे.
तर चला मी आत्ताच दादरून आले, आता स्वयंपाकाचं वगैरे बघावं लागेल. आणि आरोही तर तनिष्का तिकडे अभ्यास करते कारण तिची आता उद्या आहे एक्झाम. तर हे बघा छत्री हा
खोललीच नाही.
ठीक आहे. अगं लागल डोळा, ते तार असते ना ही ही डोळ्याला लागते.
मी असं केलं हे का?
तेव्हा कळतं का नाही हिला काय? अशी डोळ्यासमोर ठेवली ना, अशी खोलली आहे, डोळ्यात जाते ती तार आणि देवाला लागेल छत्री पाठी मंदिरात. ठीक आहे, चला हा ब्लॉग इथे थांबवते. छोटासा ब्लॉग, ओके. शॉपिंगचा कसा वाटला हे नक्कीच सांगा. शॉपिंग ब्लॉग आजचा. तर जास्त मला काय व्हिडिओ वगैरे बनवायला भेटला का, कारण मध्ये भुरभुर येत होते पावसाचे वगैरे आणि मोबाईल काढलाच नाही मी जास्त बाहेर, त्याच्यामुळे म्हणून छोटासा ब्लॉग बनवला. तर ओके, चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.